आज आपण गावरान पद्धतीचं काळ्या मसाल्यातील चिकन रस्सा बनवतोय. त्यासाठी इथे चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले. 12 ते 15 लोकांसाठी बनवतोय आपण. 2 किलो चिकन आहे. यामध्ये हळद घालायची, यासोबतच मीठ घालूयात, आलं लसणाची पेस्ट घालते आणि हे सगळं याला व्यवस्थित लावून घेते. हळद मीठ चिकनला व्यवस्थित लागायला हवं. आता हे 10-15 मिनटं बाजूला ठेवायचे. आता एक कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात तेल. खूप जास्तही घालायचं नाही आपल्याला तेल, साधारण 2 टेबलस्पून तेल घातले. यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आता चांगला परतून झालेला, खूप ब्राऊन करायचा नाही आपल्याला. कांदा परतून झाला की जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचे आणि याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक 5 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती याला हलवत परतून घ्यायचे. 5-6 मिनटं झाले की यावर झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम कमी करायची आणि फक्त या मिठामध्ये आपल्याला पुन्हा 5 मिनटं याला असं शिजू द्यायचे. पाणी न घालता असंच 5 मिनटं मी ठेवलेले आहे. 5-7 मिनटं झालेली आहेत. एकदा हलवून घेऊयात. या पद्धतीने याला मिठामध्ये थोडंसं शिजवून घेतलं की चव चांगली लागते. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी न घालता पाणी नेहमी गरमच घालायचं. चिकन असो मटण असो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता मी कुकरचं झाकण लावते आणि चिकन व्यवस्थित शिजवून घेते. आता चिकन शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. एका कढईमध्ये मी तीळ घेतलेत आणि धने घेतलेत. तीळ आणि धने एकत्रच भाजून घेते आणि हलकेसे भाजले गेले की काढून बाजूला ठेवते. आता यामध्येच किसलेलं सुकं खोबरं घेतले. खोबरं भरपूर घ्यायचं आणि खोबरंही आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचे या पद्धतीने आणि काढून थंड व्हायला ठेवायचे. याबरोबरच आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालते. तर कांदाही भरपूर घेतलेला आहे, बघू शकता. तर जवळपास 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला, त्याला चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. कांदा चांगला परतून घेते. कांदा चांगला परतून झाला की तो आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे. आता इथे सगळंच मसाला आपला थंड झालेला आहे. मी बारीक करून घेते, वाटण तयार करून घेते. वाटण तयार करताना थोडंसं पाणी घालायचं आणि छान बारीक वाटण करायचं आपल्याला. आता फोडणी करूयात. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे आपल्याला आलं लसणाची पेस्ट.
तर आलं लसणाची पेस्ट घालायची, त्याला परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झाली, गॅसची फ्लेम कमी करायची आता. आणि यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टोमॅटो प्युरी घालून पुन्हा याला चांगलं परतून घेणार आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतायचे आपल्याला. टोमॅटो प्युरीही चांगली परतून झालेली, गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला कसा बनवायचा याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. काळा मसाला घालून खूप मोठी फ्लेम करायची नाही आपल्याला गॅसची, कमी फ्लेमवरतीच 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं. तेलामध्ये चांगला मिनिटभर परतून झाला की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीचं वाटण मी तयार करून घेतलं आहे. खूप जास्तही पाणी नाही घातलेलं, पण वाटण चांगलं आपलं बारीक होईल तोपर्यंत याला छान बारीक करून घ्यायचं. म्हणजे आपली जी भाजी आहे, जो रस्सा आहे चिकनचा तो छान मिळून येतो. आता हे वाटण घातल्यानंतर याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. यामध्ये मी थोडी कोथिंबीरही घालते. तर बघू शकता मसाला चांगला तेल सुटलेला आहे, मस्त परतलेला आहे. यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन घालायचे, गरम पाणी घालायचं गरजेप्रमाणे किती रस्सा बनवायचा आहे तर, पण पाणी थंडच्या ऐवजी गरमच वापरा. एकदा ढवळून घ्यायचे, गरज वाटत असेल त्यामध्ये मीठ घालायचं, चव बघू नका कारण आपण शिजवतानाही मीठ घातलेलं आहे. आणि याला एक मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची. वरतून मी थोडासा यामध्ये गरम मसालाही घातलेला आहे आणि मंद आचेवरती पुन्हा याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने ते मस्त आपला चिकनचा झणझणीत आणि एकदम मस्त तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे.